नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज हिस्ट्री या विषयाची माहिती क्वेश्चन आन्सर स्वरूपात बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाने 1972 सालापासून कोठारी आयोगाच्या शिफारशीनुसार 10+2+3 हा शिक्षणातील नवा आकृतिबंध स्वीकारला. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण या वृत्तपत्राची सुरुवात केली. 1895मध्ये शाहू महाराजांनी देवल क्लबची स्थापना केली. 28 जुलै 1946 रोजी शंकरराव देवच्या अध्यक्षतेखाली एकीकरण परिषद भरली. 1857मध्ये महाराष्ट्रात नागपूर, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी उठाव झाले. स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण हा चतुसूत्री कार्यक्रम राष्ट्रीय सभेने 1906 सालचे कलकत्ता अधिवेशनात स्वीकारला आहे. सी राजगोपालाचारी यांना आधुनिक भारताचे चाणक्य असे म्हणतात. 23 मार्च 1875 रोजी मुंबई कलेक्टर आर्बुथनॉट यांच्या अध्यक्षतेखाली पहिले फॅक्टरी कमिशन नेमले होते. कामगार संघटनात समन्वय साधणारी All India Trade Union Congress म्हणजे आयटक 31 ऑक्टोबर 1920 रोजी लाला लजपतराय यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झाली आहे. लॉर्ड लिटनच्या काळात अलीगड येथे मुस्लिम विद्यापीठाची स्थापना केली गेली. लक्षात राहू द्या, लॉर्ड लिटनच्या काळात तर कुठल्या ठिकाणी? अलीगड मुस्लिम लीगची स्थापना करण्यात आली. मुंबई इलाख्यात बालविवाह विरुद्ध चळवळीचे नेतृत्व बेहरामजी मलबारी यांनी केले आहे. 19 ते 20 मार्च 1927 या कालावधीत रायगड जिल्ह्यातील महाड येथे बहिष्कृत हितकारिणी सभेचे पहिले अधिवेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भरले होते. पहिले भारतीय ICS अधिकारी सत्येंद्रनाथ टागोर हे आहेत. त्यानंतर आता पुढील प्रश्न बघणार आहोत. महाराष्ट्रातील सातारा संस्थान लॉर्ड डलहौसी यांनी खलासा केले आहे. तर कोणी केलेलं आहे? सातारा संस्थान लॉर्ड डलहौसी यांनी केलं आहे. 1919च्या कायद्याने भारतीय मतदारसंघात 10 गटात विभाजन करण्यात आले. लक्षात राहू द्या विद्यार्थी मित्रांनो, 1919च्या कायद्याने 10 गटात विभाजन करण्यात आले. लॉर्ड माउंटबॅटन आणि भारताची फाळणी या पुस्तकाचे लेखक कॉलिन्स व लॅपिरे हे आहेत. संपूर्ण स्वातंत्र्य हे काँग्रेसचे उद्दिष्ट लाहोर अधिवेशनात स्वीकारले गेले. लक्षात राहू द्या. इंडिया विन्स फ्रीडम हे आत्मचरित्र मौलाना आझाद यांचे आहे. 1930 साली नाशिकच्या काळाराम मंदिरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते.
ब्रिटिश राज्य हे सैतानाचे राज्य आहे हे उद्गार महात्मा गांधीजी यांनी काढले. कोणी काढलेले? ब्रिटिश राज्य हे सैतानाचे राज्य हे उद्गार कोणी काढलेले? महात्मा गांधी यांनी काढले. 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.